अय पपे, कुठं गेली वो? इथं ये. माई हुसनाची मलिका, इकडे ये. ये ना इकडे. ये तर माझ्याजवळ तर ये.
बरं आली. पेली का अजून? पेवाले मोठे पैसे येते तुमच्याजवळ, घरात देवाले नाही येत. हा देवांशू ना माही उपाशी झोपले माहीत आहे का तुम्हाला? भात होता सकाळचा तेच तळून दिला ते लोकाले, दोन्ही ते खाऊन झोपले. सब्जीचे अते पते नाही आहे आणि तुम्हाला पेवाची सुजून राहिली काय? कुठे नाही येते पैसे? हा ऑटो चालत नाही, ऑटो चालत नाही. ऑटो आहे ना, किरायाने लावून द्या तुमच्यानं नाही चालत असन तर. एक दिवस जा, एक दिवस पैसे द्या, दुसऱ्या दिवशी नको द्या. मस्त घर चालून राहिलं तुमचं. जेव्हा पान तेव्हा ह्या माणूस दारूच दारू पेत राहते. दारूमध्ये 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 काय ह्या दारूत काय माहीत. ह्या माणसाला तर काही समजतच नाही, काय बी नाही समजत. बरं आहे सरकारी स्कूल आहे तर लेकरायचं म्हणून, नाही तर फीस द्यावा लागली असती तर काय केलं असतं काय माहीत बापा. पेनं पेनं पेनच चालू राहते या माणसाचं. हर दोन दिवसात नाटकं करते, हर दोन दिवसात नाटकं करते.
अय तू काय जास्त बोलू नको, नाही तर झोडपूनच देईन आता. तसंही कोणी नाही आहे तर तुझे वाचवाले. चांगलं झोडपून देईन ना मग चांगली चुपच बसशील. मग म्हणशील हे दुखते ते दुखते, गप्प बसली राय म्हणून.
हा गप्प बसली राहतो ना, काय म्हणू नाही काय नाही. तुम्ही बी नको करत जा ना असे कामं, मग गप्प बसत राहीन ना मी. रोजचं रोजचं हे काय नाटक हो तुमचं? काही समजाले नाही येत तुमचं तर मले. घरी तुम्ही एक रुपया नाही द्या, कधी विचारा बी नाही घरी पैसे आहे का नाही आहे. बरं आहे मग मशीन चालते तर, मी ब्लाऊज शिवतो तर तेच पैसे येते तर मी काय बी घेत राहतो, थोडं थोडंच घेतो पण घेत राहतो. कोणी बी येतेच ब्लाऊज टाकाले, नाही तर तुम्ही तर उपाशीच ठेवा मले. तुमच्यासोबत लग्न करून ना मी लय पस्तावून राहिली. रिकामी टवल्यावानाचा, रिकामीच आहे तू, काही नाही समजत तू तुले. ना कमावत ना धमावत पन्नास वर्षाचा बुडगावानाचा. माय होती आतापर्यंत तर मस्त कमाई नाही काय नाही, ऑटो बी नाही चालवत होता तू. हा आता करणं आता करायला तुला नेट लागते काय? खाऊन घेतले ना एवढे दिवस पैसे, मस्त पेन्शन खाल्ली ना तू ना त्याची.
झालं ना आता, जाय ना कामाले, निघ ना. मी जाऊ काय कामाले? काऊन तू तर मोठा म्हणत होता ना, मी करन कामं, मी करन कामं, तुले नाही जाऊ देईन, तुले नाही जाऊ देईन. मग आता कर ना. नेट लागते काय? जिवारी लागून राहिली का तुले?
हा, मला नेट लागून राहिलं. तू जाय ना कामाले, तू निघ कामं करायला जाय. मस्त कामं करजो, जाय निघ इथून. एवढ्या चांगल्यानं म्हणून आलो मी तर पपे पपे पपे, पण हे पपे तर डोक्यावरच बसून राहिली.
कायच पप्पे पप्पे हाय व तुमचं कायचं? पपिता म्हणा ना, पद्धतशीर पपिता.
हो, आता पपिताच म्हणतो आणि पपिताले चिरूनच खातो, मस्त पोट भरून खाईन ते बी मी.
अय पागल कुत्रावानी नको भोकू, जा इकडून, जाय तर निघ इथून. मोठा शिवा गाऱ्या कलू राहिला, हे थे हे थे ऐकूनच ऐकून राहिली कवापासून तो या. पागलच समजून राहिला तू तर. मी आठवानाचा बायात जाऊन बसते, माणसात नाही बसत. हे कोणता माणूस आहे? बायालेच पात्र येते. बोल ना आता, बोल ना, जिवारी लागून राहिली का तुले? बायाच पात्र आहे ते. ते पाय कशी सजून राहिली, ते पाय कशी सजून राहिली, तिले पाय ते कसं मेकअप करते. तशी राहत जाय ना, तशी राहत जाय. हां, तशी पाहिजे होती तर तसं लग्न कर केलं असतं ना तू ना. मोठा चांगला दिसत होता तू खेबड्या दाताचा.
तर मग पहिले काऊन नाही पाहिली तू? पहिले पाहत जात होती ना चांगल्यानं, खेबडाव कसाव काय नाही मग हा म्हणली तू. पहिले पाहून घेती ना चांगला सुंदर दाताचा.
जाय होय तिकडे, माया संग नको करू फालतूची बकवास, निघ इथून, पागल कुठचा.